मुंबईत 9 ऑगस्टला होणाऱ्या मराठा क्रांती मोर्चासाठी सध्या राज्यभरातून मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येतंय. त्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी बाईक रॅली आयोजित केल्या जात आहेत. अशीच एक रॅली कोपरगावमध्येही आयोजित करण्यात आली होती. शेकडो तरुण आपल्या मोटरसायकलसोबत रस्त्यावर उतरले. मुंबईतल्या मराठा क्रांती मोर्चाला जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन या बाईक रॅलीद्वारे करण्यात आलंय. रॅलीमध्ये महिलांसह तरुणांची लक्षणीय गर्दी होती. कोपरगाव येथील केबीपी विद्यालय मैदानातून रॅलीस सुरुवात करण्यात आली. कोपरगाव येथील केबीपी विद्यालय मैदानातून रॅलीस सुरुवात होऊन मोठा पूल, केजीएस कॉलेज, जिजामाता उद्यान, गांधी स्मारक, संभाजी महाराज स्मारक, येवला नाका, साईबाबा कॉर्नर, अण्णाभाऊ साठे स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे रॅलीचा समारोप झाला. यावेळी रॅली मार्गावरील जिजामाता पुतळा, संभाजी महाराज पुतळा, अण्णाभाऊ साठे पुतळा, डॉक्टर आंबेडकर पुतळा आणि छत्रपती शिवाजी महाराज आदींच्या पुतळ्यांना हार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. दरम्यान कोपर्डी बलात्काराच्या घटनेनंतर राज्यभरात मोठ्या प्रमाणामध्ये मराठा मोर्चे निघाले होते. या मोर्चामध्ये ना घोषणाबाजी ना कोणाचं नेतृत्व होतं. शिस्तबद्धपणे मूकमोर्चे काढण्यात आले. त्याचप्रमाणे ही रॅली शिस्तबद्धपणे कुणालाही अडथळा होणार नाही याची दक्षता घेऊनच काढण्यात आली होती.
जय शिवराय. आज या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत, त्याचे कारण म्हणजे कोपर्डीमध्ये घडलेली घटना आणि आपल्याला हवं असणारं आरक्षण. तरी मी सर्वांना विनंती करते की या गोष्टीसाठी सर्वांनी एकमताने पाठिंबा द्यावा आणि 9 ऑगस्टला मुंबई येथे भायखळाला सर्वांनी एकत्रितपणे यावं आणि आपल्या
शिवराय. आज सगळे इथे मराठा एकत्र झाल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. खरं तर असं एकत्र आपल्याला नेहमीच व्हायला पाहिजे, पण काही गोष्टी अशा घडल्या आहेत, आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण एकत्र होतोय. आपल्याला आरक्षण हवं आहे, जे पाहिजेच, सगळ्यांना पाहिजेच ते मराठ्यांना आरक्षण. त्यामुळे खूप सारे फायदे होणार आहेत आणि जी काही कोपर्डीची घटना घडली ती परत घडू नये, त्यासाठी आपण सगळ्यांनी 9 ऑगस्टला मुंबईमध्ये यावं ही माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
News reporter Yusuf Rangrez, SN media, Kopargaon.